नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा मेडिकल कसे होते यावर असणार आहे, कारण बहुतेक मुलांना असे प्रश्न पडलेले आहेत की मेडिकलमध्ये आमचा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा आम्हाला कानाचा प्रॉब्लेम आहे, आमच्या त्वचेचा प्रॉब्लेम आहे, तर आमचे सगळे प्रोसेस झाल्यानंतर आम्ही मेडिकलमधून काढणार तर नाही ना, ही भीती प्रत्येक मुलाला आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांची भीतीच नक्कीच निघून जाईल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा अशी माझी विनंती करते. व्हिडिओ जास्त लांब नसणार, एक 4 ते 5 मिनिटात मी तुम्हाला सर्व काही गोष्टी क्लिअर करून देते. आता मेडिकलला सुरुवात करायची म्हटलं तर मेडिकल काढायला आपल्याला जायचंय कुठे, जिल्हा रुग्णालय या ठिकाणीच आपलं मेडिकल होते. तिथे गेल्यानंतर आपल्याला ते ऑर्डर लेटर पहा मागतात किंवा तुमचं मेडिकल काय कारणासाठी करायचंय ते त्यासाठी पत्र असतं शासनाचं, ते शासनाचं पत्र आपल्याला द्यावं लागतं. तर आपले नवीन जॉईनिंग असते तर आपल्यासोबत काय असणार, ऑर्डर लेटर असतो. ऑर्डर लेटर दाखवायचा, तिथे आपली OPD मध्ये जाऊन चिठ्ठी काढून घ्यायची. ती चिठ्ठी काढल्यानंतर आपण शेजारीच असणाऱ्या पार्टमध्ये येतो जिथे मेडिकलचे चेकअप होतात, म्हणजे मेडिकलसाठी येतात, जे मेडिकल काढायचे तो पार्ट वेगळा राहतो. तिथे आल्यानंतर आपण तो दाखवायचे आणि तिथे आपल्याला 1160 रुपये ही फीस पे करावी लागते, कारण आपल्या फुल बॉडीचं चेकअप केलं जातं, त्याची पूर्ण फीस ते घेतात. हे 1160 फीस भरल्यानंतर तुम्हाला 2 पेजेसचा फॉर्म दिला जातो. त्या 2 पेजेसच्या फॉर्मवर तुम्ही कशा कशाची मेडिकलची फी भरले, जे 1160 रुपये तुम्ही भरलेले आहात ते कोणत्या कोणत्या ह्याचे आहात ते सर्व त्यात मेन्शन केलेलं असते. म्हणजे प्रत्येक चेकअपची फीस त्यांनी दिलेली आहे, ती थोडी थोडीच असते. तसे टोटल मिळून आपल्याला 1160 रुपये पे केल्यानंतर आपल्याला 2 पेजचा फॉर्म मिळतो. त्या फॉर्मवर प्रत्येक सेक्शन वाईज आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं. त्यामध्ये कान नाकचा घसा असतो, अस्थि रोग असते, त्याच्यानंतर स्त्रीरोग तज्ञ असते, ब्लड चेकअप असतो, एक्सरे असतो, सोनोग्राफी असते, त्यानंतर ECG वगैरे असतं. तर ते तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगते. सुरुवातीला तुम्ही काय करायचंय, ब्लड चेकअपसाठी जायचंय. ब्लड चेकअप केल्यानंतर त्याचे रिपोर्ट तुम्हाला 2 दिवसात मिळतात किंवा दुसऱ्या दिवशी रिपोर्ट दिले जातात. ब्लड चेकअपमध्ये काय चेकअप होतं, तुमचे RBC वगैरे किती आहे, तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे, त्यानंतर तुमच्यामध्ये किती पर्सेंट ब्लड आहे ते पाहिलं जातं, नंतर हिमोग्लोबिन किती आहे ते पाहतात, त्यानंतर तुमची HIV taste केली जाते. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर ब्लड टेस्टचा रिपोर्ट दुसऱ्या दिवशी येतो. जर स्त्रीरोग तज्ञ असेल म्हणजे महिला असेल तर स्त्रीरोग तज्ञाकडे जावं लागतं. तिथे गेल्यानंतर आपल्याला ते रिपोर्ट्स पाहून पूर्ण दिले जातात. त्यानंतर महिला असेल तर प्रेग्नेन्सी टेस्ट सुद्धा होते. ती टेस्ट झाल्यानंतर आपण स्त्रीरोग तज्ञाकडे जावं लागतं, ते तिथं त्यांची सिग्नेचर घ्यायची. त्याच्यानंतर जे लाईनवर आहेत किंवा मध्ये आधी जे येतात तसं आपण चेकअप करत जायचं. त्यामध्ये कान नाक घसा येतो, तर ते एकदम नॉर्मली चेक होतं. आता त्यापैकी राहिला प्रश्न कानाचा सांगते मी. कानामध्ये काय करतात, मशीन टाकले जाते.
एक हेडफोन टाईप राहते, हे गोल हेडफोन राहते, डोक्यातून घालतो आपण, त्या टाईप एक मशीन राहते. त्या मशीनमधून ते डॉक्टर्स आवाज देतात. कोणत्या कानातून आवाज येतो हे आपल्याला त्यांना सांगायचं असतं. एकदम लहान आवाज असतो आणि एकदम मोठा आवाज असतो. अशा प्रकारे तुम्हाला कितीपर्यंत ऐकू येतं, तुमच्या ऐकण्याची क्षमता किती येते त्यातून तपासलं जातं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो की आता दात चेक होतात तुमचे, दात तर नॉर्मलच चेक होते, घसा चेक होतो. त्यानंतर त्वचा रोग, तर तुम्हाला कोणते त्वचा रोग आहेत का ते पाहिलं जातं, किंवा तुम्हाला त्वचेला कोणते प्रॉब्लेम येत असतात किंवा दुखते का काय ते विचारतात. तर ते चेकअप झाल्यानंतर आपण येतो अस्थितज्ञाकडे. अस्थितज्ञामध्ये काय पाहतात, आपले गुडघेचे जे नी वगैरे आहेत ते नीट व्यवस्थित आहेत का ते पाहतात. त्यानंतर तुमचे कोणतं ऑपरेशन वगैरे झालंय का ते पाहतात, ते विचारतात, किंवा तुमच्या हाडांना काही प्रॉब्लेम आहे का ते विचारतात. हे झाल्यानंतर अस्थिरा झाला, त्याच्यानंतर त्वचा झाला, त्याच्यानंतर तुमचं जे आहे ECG check होतो, ECG केला जातो पूर्ण. ECG झाल्यानंतर तुमचा एक्सरे काढला जातो. एक्सरे हा पूर्ण छातीचा कमरेपासून वरच्या भागाचा एक्सरे काढतात ते. एक्सरे झाला, ECG झाला, त्यानंतर जर त्यांना वाटलंच तर ते सोनोग्राफी करण्याची सुद्धा आपल्याला हे देतात की तुम्ही सोनोग्राफी करून आणा. त्यानंतर तुमचा BMI वगैरे चेक होतो तिथे. BMIचं काही इतकं टेन्शन घेण्यासारखं नाहीये, तो नॉर्मलच असतो सर्वांचा. त्यानंतर वजन उंची चेक होते. त्यानंतर तुमचा blood group, sorry BP, blood pressure check केला जातो. हे चेक केल्यानंतर आता शेवट येतो आपण कुठं मनोरोगकडे. मनोरोग तज्ञकडे बाहेरच एक ते फॉर्म आणायला सांगतात, 5 रुपयाला असतो तो फॉर्मची प्रिंट, ती प्रिंट आणायची आणि त्यात तो फॉर्म पूर्ण भरून द्यायचा. एक फुल मोठ्या फुल साईजचा, A4 साईजचा फॉर्म असतो तो. त्यात तुम्हाला कोणते प्रॉब्लेम्स आहेत ते तिथं दिलेला असतो. मग ते डॉक्टर जातात आणि आपल्याकडे पाहतात. असे डॉक्टर विचित्र सारखेच पाहत असतात, कारण ते त्यांना त्यांच्यासमोर असेच पेशंट असतात, त्यामुळे ते आपल्याकडे त्या नजरेनंच पाहतात. तर आपण चलबिचल करून नाही जायचं, एकदम शांत नजरेनं शांत दिमागानं जायचंय. तिथं गेल्यानंतर आपले मनोरोग तज्ञ चेक करतात. त्यानंतर लास्ट सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा प्रश्न असतो की आता डोळ्यांसाठी काय करायचं, आम्हाला चष्मा आहे. तर घाबरण्याची अजिबात गरज नाहीये, कारण तुम्हाला त्यांचं अंतर आहे आपल्या GR मध्ये 6 बाय 6चं दिसलं पाहिजे. 6 मीटर अंतरावरून 6 mmचं तुम्हाला अक्षर क्लिअर दिसलं पाहिजे. हा झाला तुमचा निरोगी डोळा. तर डोळ्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाहीये, मी सांगते तुम्हाला, कारण तुम्ही चष्मा घालून सुद्धा वाचू शकता. अगदी 3-4 पॉईंटचा चष्मा असेल तुम्हाला तर चष्मा घालूनही तुम्ही वापरा. चष्मा घालून तुम्हाला एकदम क्लिअर दिसलं पाहिजे. हा झाला डोळ्याचा प्रॉब्लेम, ठीक आहे. त्याच्यानंतर हे सगळं पूर्ण तुमचे चेकअप झाल्यानंतर तुम्हाला शेवटला जायचंय CS कडे, जिथं तुम्हाला मेन सर्टिफिकेट दिलं जातं. तिथे तुम्हाला फॉर्म दिला जातो मेडिकलचा. एक जॉईनिंगचा फॉर्म असतो किंवा एक मेडिकल फिटसाठी करायचा असेल तर तिथेच चेकअप होते त्याच पद्धतीने. आता तुम्हाला तिथे जाऊन सांगावं लागतं की माझी जॉईनिंग झाली नाहीये, मला नवीन जॉईनिंगचा फॉर्म पाहिजे. तर ते नवीन जॉईनिंगचा तिथे मॅडम फॉर्म देतात. तिथे आपल्यासाठी 4 फोटो आपल्या जवळ ठेवा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की फॉर्म भरण्यासाठी म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार, जो फोटो यूज करणार आहे तेच फोटो शेवटपर्यंत, जॉईनिंग पर्यंत तुम्हाला यूज करायचे. ज्या फोटोचं A4 साईजचा फोटो आहे त्याचं बॅकग्राऊंड हे व्हाईटच पाहिजे. त्यानंतर ते फोटो भरपूर काढा, 20 एक फोटो जवळ ठेवा, कारण इथून पुढे संपूर्ण कारकिर्दी तुम्हाला ते फोटो यूज करायचे आहे. जॉईनिंग पर्यंत, अगदी ID card मिळेपर्यंत तुम्हाला ते फोटो मागतात. ते सेमच फोटो पाहिजे. सेम असेल तर एक चांगला इफेक्ट पडतो आपला. त्यानंतर तिथे मेडिकलमध्ये 4 फोटो तुम्हाला द्यावे लागतात आणि तिथे एक 100 रुपये फी पे करावी लागते. आणि त्यानंतर तुम्हाला त्याची पावती देतात आणि मग आपण CS कडे आतमध्ये जातो, जे आपले क्लास 1 ऑफिसर असतात, शल्यचिकित्सक. तिथं गेल्यानंतर ते आपला रातांधळेपणा चेक करतात. एक स्पॉटमध्ये आकडे दिले जातात, ते आपल्याला ओळखावे लागतात. त्यानंतर ते आपले गुडघे किंवा नी आहेत ते चेक करतात, तळव्याचे पाय चेक करतात की तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना, किंवा गुडघे तुमचे व्यवस्थित आहे का, वाकडे वगैरे, ते चेक केले जातात. तिथे एकदम नॉर्मल असते, घाबरण्याची गरज नाही. एखाद्याचा गुडघा जर थोडाफार इकडे तिकडे असेल तर टेन्शन घेऊ नका अजिबात. सगळं व्यवस्थित चेकअप केले जातात, कारण तेही तितकं सपोर्ट करतात. हे झालं तुमचं मेडिकल. त्यानंतर ते बाहेर येतो आपण आणि संध्याकाळी आपल्याला किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला सिग्नेचर करून किंवा त्याच दिवशी त्यांना वेळ असेल तर ते सिग्नेचर करून आपल्याला आपले मेडिकल सर्टिफिकेट देतात आणि आपण फिट आहोत की अनफिट आहोत ते देतात. तर आपल्याला फिटच सर्टिफिकेट घ्यायचं, अनफिट घ्यायचं नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. आपण मेडिकल फिट आहोत हे सर्टिफिकेट आपल्याला मिळाल्यानंतर तो एक आनंद वेगळाच असतो, कारण मेडिकल करण्यासाठी 2 ते 3 दिवस जातात. म्हणजे तुम्ही कसंही करा, 3 दिवस पकडून चला मेडिकल करण्यासाठी जातात, धावपळ होते, जेवण वगैरे व्यवस्थित करायचंय जेणेकरून तुमचा बीपी लो झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुमची शुगर लेवल मेंटेन राहिली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण तुमचं मेडिकल चेकअप होतं. त्यात घाबरण्याची अजिबात बिलकुल गरज नाहीये, एकदम नॉर्मल पद्धतीने आपलं मेडिकल होतं. त्यात अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्कीच विचारू शकता. मला तरी असं वाटते हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतेच प्रश्न राहणार नाही. त्यानंतर ते आपले मेडिकल आपल्याला सर्टिफिकेट मिळतं आणि ते घेऊन आपण आपली जॉईनिंग करू शकतो. जॉईनिंग ही जितकी तुम्ही लवकर कराल तितकं तुम्हाला हे प्रमोशनमध्ये त्याचा फायदा होतो, कारण तुमचं प्रमोशन हे तुमच्या जॉईनिंगवर राहते. ते एक एक तासाचा फरक असते किंवा 5 मिनिटांनी जरी तुमचं लेट जॉईनिंग झालं, समजा एखाद्या विद्यार्थ्याचं जॉईनिंग आता केलं, मी केलं आता जॉईनिंग 3 वाजता, 3 वाजून 5 मिनिटांनी दुसऱ्यांनी जॉईनिंग केलं तर पहिल्यांदा प्रमोशन माझं होणार, कारण मी पहिल्यांदा जॉईनिंग केलंय. ज्यांना 5 मिनिटं लेट केलं त्याच्या प्रमोशनला कदाचित 1 महिना 1 वर्षही लेट होऊ शकतं. त्यामुळे जॉईनिंगचीही तुम्ही घाई करा. त्यात सॉल्व्हन्सी नावाचा टॉपिक असतो, सॉल्व्हन्सी काढावं लागते, हे मी तुम्हाला नंतर सांगेल. आता सध्या सुरुवातीला वेळ याची आहे की तुम्हाला अभ्यास करायचा आहे, ग्राउंड करायचंय आणि असे विचित्र प्रश्न विचारू नका मित्रांनो, इतकीच माझी विनंती आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत नाहीत आणि भलते भलतेच प्रश्न विचारता, असे प्रश्न विचारू नका, कारण मी तुम्हाला फुल डाऊट तुमचे क्लिअर केलेले आहेत. तर मेडिकल विषयाचे डाऊट्स तुमचे पूर्ण क्लिअर झाले असेल अशी मला माझी अपेक्षा आहे किंवा अशी मला वाटते. अजूनही काही डाऊट असतील तर ते तुम्ही नक्कीच विचारा, मी जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला त्याची उत्तरं देईल. इतकं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.